ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाच्या प्रश्नाला भगवंतांचं उत्तर, भाग तिसरा, निमित्त मात्र हो. ओव्या आहेत 468 ते 471 आणि गीतेचा श्लोक आहे 33वा. भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की जरी हे सैन्य आवेशयुक्त असलं तरी हा आवेश खोटा आहे. परमात्म्याने त्यांना आधीच मारलेलं आहे. आता या श्लोकात सांगतात की अर्जुनाने फक्त निमित्त मात्र व्हावं. श्लोक 33वा. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैवैते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन. म्हणून तो युद्धाला उभा राहा, यश संपादन कर, शत्रूंना जिंकून समृद्धीयुक्त अशा राज्याचा उपभोग घे. हे सर्व मी पूर्वीच मारून टाकलेले आहेत. हे सव्यसाचीन, तू केवळ निमित्त मात्र हो.
तैसा सैन्याचा यया बगा, मोडता वेळून लागेल पैगा, म्हणून उठी उठी वेगा शहाणा होई.
त्याप्रमाणे सैन्याचा हा आकार नाहीसा करण्याला काहीच वेळ लागणार नाही. एवढ्याकरता अर्जुना शहाणा हो आणि लवकर उठ पाहू.
तुवा गोग्रहणाचे नि अवसरे, घातले मोहनास्त्र एकसरे, मग विराटाचे नि महाभेडे उत्तरे, आसडूनी नागविले.
विराट राजाच्या गायी हरण करण्यास जेव्हा हे कौरव मत्स्य देशात आले होते त्यावेळेस सरसकट सर्वांनाच तू मोहनास्त्र घातलेस. म्हणून मग विराटाच्या अतिशय भित्रे अशा उत्तर नावाच्या मुलाने सुद्धा जशी सर्वांची वस्त्रे हिरावून त्यास नग्न केले.
आता हे त्याहून निपटारे जाहले, निवटी आई ते रण पाडिले, घेई यश रिपू जिंतिले एकलेनी अर्जुने.
आता हे त्याहीपेक्षा तेजोहीन झालेले आहेत व आयता युद्धाचा प्रसंग आलेला आहे व एकट्या अर्जुनाने शत्रू जिंकले असे यश मिळव.
आणि कोरडे यशची नोहे, समग्र राज्यही आले आहे. तू निमित्त मात्र जी होये सव्यसाची.
आणि यात केवळ रिकामे यशच मिळणार आहे असे नाही, तर संपूर्ण राज्य देखील त्यात आलेले आहे. अर्जुना, तू केवळ नावाला मात्र कारण हो. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की आपण हे सर्व सैन्य आधीच ठार मारलेलं आहे. आता फक्त अर्जुनाने युद्धासाठी निमित्त व्हायचंय व फुकटचा जय पदरात पाडून घ्यायचा आहे.
ज्ञानदेवांनी येथे उत्तर या विराटाच्या मुलाचा एक चपकल दृष्टांत दिलेला आहे. पांडव 12 वर्षाचा वनवास संपवून 1 वर्षाचा अज्ञातवासाचा काळ घालवण्यासाठी मत्स्य देशात विराटाच्या राज्यात राहिले होते. कौरव त्यांना शोधण्यासाठी जंग जंग पछाडत होते, कारण त्यांना जर कौरवांनी कालावधी पूर्ण होण्याच्या आत शोधून काढलं असतं तर द्यूतपटावरील अटीप्रमाणे पांडवांना पुन्हा 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवासात राहावं लागलं असतं. ज्यावेळी कीचकवध झाल्याची बातमी कानी आली त्यावेळी पांडव हे विराटाच्या आश्रयाने राहत असावेत असा कौरवांना संशय आला व त्यांना शोधण्यासाठी कौरवांनी विराटाच्या गोधनावर हल्ला करायचं ठरवलं. एका बाजूनं त्रिगर्त देशाच्या राजाने स्वारी करायची, त्याच्या प्रतिकारासाठी विराट सर्व सैन्य घेऊन बाहेर पडला की दुसऱ्या बाजूने विराटाच्या गोधनावर हल्ला करायचा असा ठराव झाला. त्याप्रमाणे त्रिगर्त देशाच्या राजाशी लढण्यासाठी विराट सैन्य व अर्जुनाशिवाय इतर 4 पांडव घेऊन निघाला. त्यावेळी कौरवांनी दुसऱ्या बाजूने विराटाच्या गोधनावर हल्ला चढवला. त्यावेळी राजधानीत बृहन्नडेच्या वेशात एकटा अर्जुनच होता. तसेच थोडे सैन्य घेऊन नगरीच्या रक्षणासाठी विराट पुत्र थांबला होता. गोधनावरचा हल्ला परतवून लावण्यासाठी तेथील गुराख्यांनी उत्तराला पाचारले. त्यावेळी राजकुमार आपली भगिनी उत्तरा हिच्या महालात होता. तोही अशीच वल्गना करीत होता की सर्व सैन्य घेऊन विराट जरी त्रिगर्त देशाच्या राजाबरोबर गेला असला तरी आपल्याला जर चांगला सारथी मिळाला असता तर आपण थोड्या सैन्यानिशी सुद्धा हा हल्ला परतवून लावला असता. तेव्हा बृहन्नडेच्या वेशातील अर्जुन त्याचा सारथी बनला व रणांगणावर घेऊन गेला. पण प्रत्यक्षात जेव्हा उत्तरने शत्रू सैन्यात भीष्म द्रोणादींना पाहिले तेव्हा मात्र त्याची गाळण उडाली आणि तो रण सोडून पळून जाऊ लागला. त्यावेळी अर्जुनाने त्याला पकडून आणलं आणि रथ चालवायला सांगितलं आणि आपण स्वतः शस्त्र हातात घेऊन कौरवांच्या बरोबर लढण्यासाठी सज्ज झाला आणि त्याने कौरवांना हरवलंही. मग उत्तरने अर्जुनाच्या सांगण्यावरून कौरवांची उत्तरीय वस्त्रे आणली. राजधानीत परत आल्यावर उत्तर विजयी झाल्याबद्दल त्याचा जय जयकार होऊ लागला. प्रत्यक्षात युद्ध अर्जुनानं केलं असलं तरी ज्याप्रमाणे उत्तर त्या यशाचा मानकरी ठरला त्याप्रमाणे आता सुद्धा अर्जुनाने यशाचा मानकरी व्हावे असे श्रीकृष्ण सांगत आहेत. गोग्रहण प्रसंगी भीष्म, द्रोण वगैरे महारथी पराक्रम गाजवणारे तरी होते, पण आता तर ते केवळ बुजगावण्यासारखे आहेत, कारण भगवंतांनी त्यांचं तेजच हरण केलेलं आहे. आता तर अर्जुनाने केवळ उत्तर या राजकुमारासारखे फुकटचं यश पदरात पाडून घ्यायचंय. पुढे भगवंत अर्जुनाचा जय होईल असं आश्वासन देत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.